अकोले तालुक्यातील मेहेंदुरी येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयात महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचं स्मारक उभारण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी अभिवादन स्थळ म्हणून शिवरायांचे स्मारक उभारण्यात येणार असल्याची माहिती संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या जागेचं भूमिपूजन आज संपन्न झालं. यावेळी रमेश अण्णा जगताप, शरद देशमुख, सुधाकर आरोटे, माधवराव बंगाळ, डॉक्टर सतीश चासकर, सदानंद बंगाळ, शिवाजी आरोटे, संजय फरगडे, विकास बंगाळ, सुनी सुनील आरोटे, बबन शिंदे, रोहिदास पवार, शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
आज विद्यालयाच्या प्रांगणामध्ये विद्यालयाचं जे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरी, या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी अभिवादन स्थळ म्हणून शिवस्मारकाचं स्थापना करायचं ठरवण्यात आलेलं आहे आणि यासाठी भरीव मदत देण्यामध्ये म्हस्के, त्याच्यानंतर मेजर संजयराव आरोटे, त्याचबरोबर डॉक्टर कानवडे, त्याचबरोबर संस्थे या विद्यालयाचे स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन जगताप साहेब यांनी अकरा हजार एकशे अकरा रुपये दिलेले आहेत. त्याचबरोबर विद्यालयाच्या रंगमंचासाठी सन्माननीय बंगाळ सर यांनी दोन लाख पन्नास हजार रुपये कबूल केलेले आहेत आणि प्रत्यक्ष आज त्याची सुरुवात झालेली आहे. भूमिपूजन या ठिकाणी दोन्ही कार्यक्रमांचं दोन्ही स्थळांचं झालेलं आहे आणि अशा प्रकारे या अभिवादन स्थळामुळे विद्यार्थ्यांवर नक्कीच संस्कार होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि म्हणून सर्व ग्रामस्थांनी आज काही जे आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यांचं मी विद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि आभार पण मानतो त्यांचे आणि म्हणतो की यापुढे असेच आम्हाला विद्यालयासाठी सहकार्य करत राहा. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरी या विद्यालयामध्ये पालक मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित झाल्यानंतर आदरणीय आमचे सन्माननीय मित्र मुख्याध्यापक राजेंद्र सोनवणे सर यांनी विद्यालयासाठी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी एक या ठिकाणी रंगमंच असावा अशा प्रकारची या ठिकाणी <clears throat> सूचना केली आणि त्या सूचनेला या ठिकाणी मान देऊन मी सतरा वर्ष विद्यालयामध्ये मुख्याध्यापक म्हणून काम केलं. त्याचं कुठंतरी या ठिकाणी <clears throat> योगदान म्हणून आणि विद्यालयातील विद्यार्थ्यांची गरज पाहता रंगमंच या ठिकाणी पूर्णत्व पूर्णत्वात नेण्यासाठी मी या ठिकाणी सहकार्य करील अशा प्रकारचा शब्द त्यांना दिला होता. आज तो प्रत्यक्ष या ठिकाणी भूमिपूजनानिमित्त तो शब्द या ठिकाणी पाळण्यात मी या ठिकाणी यशस्वी ठरलो आणि तो रंगमंच चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांची सुविधा उपलब्ध होईल अशा पद्धतीनं पूर्ण करण्याची त्यांना या ठिकाणी मी हमी दिली आणि तो लवकरात लवकर पूर्णत्वाच्या दिशेने ती वाटचाल या ठिकाणी होईल. मला या ठिकाणी योगदान देण्याची संधी संस्थाचालकांनी आणि आदरणीय मुख्याध्यापकांनी दिली, त्याबद्दल मी संस्थाचालक आणि मुख्याध्यापकांना धन्यवाद देतो. या.
मांडी तुझी दे कदा माझ्या उशाला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या.